तीरावर बोरगावची पांढर, या या बोरगाव गावाला ग्रामदैवत मारुतीचा आधार, मारुतीचा आधार.
शाबास माझ्या भिशीतल्या वाघा.
1970 सालाला एक इतिहास घडला. धनगर या जातीला एक वाघ पिटून उठला, वाघ पिटून उठला.
होय.
गाव म्हणजे त्या गुंडाला तोंड बांधून बुक्याचा मार चालू झाला. अन्याय चालू झाला गावाला, कोण न्याय दिल आम्हाला, कोण न्याय दिल आम्हाला. न्याय मागण्यासाठी गाव निघून देवळात गेला. अन्याय बघून गावाचा देवळातला देवही झोपला, तो देवही झोपला.
होय.
अशा मग या वेळेला देव माणूस जागा झाला. बापू बिरू नाव त्याला, सांगे पत्नी भागीरथीला, सांगे पत्नी भागीरथीला, माझा सारा बाई संसार दिला तुझ्या ग शिराला.
होय.
गावाच्या भल्यासाठी मी जाणार वनवासाला, मी जाणार वनवासाला. बापू बिरू नाव त्याला, वनवास देवाचा चालू झाला. एवढा असून सुद्धा सार एवढा वनवास नाही थांबला. लिकी सुना बोलती आप्पाला, हुंड्या विना नांदन लागना आम्हाला.
होय.
आप्पा गरजूनी बोलला, अजून जिवंत बापू बिरू धरतीला, अजून जिवंत बापू बिरू धरतीला. संसार त्यांचा हो जोडला, संसार त्यांचा हो जोडला. बातमी कळाली वीरप्पनला, धनगर जातीत वाघ जन्मला. केलं बोलावन त्याला, राम राम केला वीरप्पन आप्पाला. किती पैसे पाहिजे सांग तुला, यायचं आमच्या रे टोळीला, यायचं आमच्या रे टोळीला.
होय.
आप्पा गरजून बोलला, तुझा पैशासाठी खेळ चालला, गावासाठी सारा बाबा ह्यो वनवास र घडला, ह्यो वनवास र घडला.
एवढ्या नाही वनवास थांबला, देवाने सगळ्या विचार केला, बघू कसा घावल सतवाला, पोटचा गोळाच पुढा उभा केला, पोटचा गोळाच पुढा उभा केला. शिवाजी नाव त्याला अन्यायाच्या रूपान पुढ्यात आला, न्यायाचा हातरा माझ्या बापू बिरूला बसला, न्यायासाठी त्या देवानं पोटचा गोळाही सोडला, पोटचा गोळाही सोडला.
होय.
श्रद्धांजली वाहून आपाला थाप मारिया ढोलाला. सुंबरान मांडल्या सोयारान मांडल्या, सुंबरान कुणाला बोरगाव गावाला, बोरगाव गावाला या माणसातल्या देवाला, माणसातल्या देवाला त्या धनगराच्या गुरुला, धनगराच्या गुरुला या बापू माझ्या बिरूला वंदन मी करू नका जातो माझ्या मार्गाला. माझ कामाची गा बोलायला लागल्या, तुमच्या म्हणण्याप्रमाणे गा माडी झाली तयार. दुराईत राजान गा दुराईत राजान आल्या या कामाची त्याला दाम मग दिलाया. विचार मनाचा केला, सांगितले आणि माडी पूर्ण झाले, काच कामाटी वड बेलदार पंचार चातुर सुतार त्यावेळेला
वर्तमान सांगायला गेलं राजा दुरायताला त्या टाइमाला.
राजेसाब सरकार धनीसाब महाराज मानाचा मुद्रा सांगितल्याप्रमाणे साताला माडी बांधून झाली. त्या टिंग्या म्हणाला काय असं तू दामले आमचा आम्हाला.
मग राजाने सांगितल्याप्रमाणे त्या टाइमाला
मान राजाने दिला त्यांचा असणारा दाम दिला, काच कामाटी वड वड बेलदार सुतार पंचाळ निघून गेला घरवाड्याला. दुराईत राजाने लाडक्या लेकीला हाक मारली, लागला होता बोलायला,
तर काय बोलत होता त्या टाइमाला.
निघून जायचं आपण त्या साताला माडीला आणि माडी कशी बांधली पाहिजे बघायला म्हणून करता लाडक्या लेकीला
घेऊन सांगतीला त्या टायमाला
त्या संगतीला या घेऊन, संगतीला घेऊन चला बघायला निघून माडी बाबा बघायला. करीत वनावन वंदत आला सातव्या वनाला, आठव्या वनाला. झाडीला झाडी दाट जंगलाला, आठव्या वनाला, काळ्या सैन्य डोंगराला. लाडक्या लेकीला संग घेतली त्यावेळेला आणि निघून चालला माडी बघायला.
वाटचाल करीत त्या टायमाला
वनान वन लागला होता वरडायला, निघून आला किरदाट झाडीला, झाडी दाट जंगलाला, आठव्या वनाला, काळ्या सैन्य डोंगराला.
सातार माडीच्या जवळ या बाजूला
माडीच्या भोवतीला एक येडा मारला आणि येडा मारल्यानंतर लागला बोलाय सोरावंतीला. माडी बघितल्याबरोबर अंतरित ओळखलं त्या सोरावंतीनं त्यावेळेला चेहरा पडला, वाण मारला, काळ मरून तोंड केलं त्यावेळेला.
काळी म्हणून झाली सोरावंती त्या टायमाला
राजा दुराईत लागला बोलायला, माडी बांधली त्यावेळेला तुझ्या म्हणण्याप्रमाणे, पण काळा मोरका झाला त्यावेळेला. म्हणल्यानंतर सोरावंती त्यावेळेला
बोलत होती आपल्या बापा दौलताला त्या टायमाला
त्या बोलायला लागली व, सांगायला लागली व, बांधलेल्या माडीला व, बट्टा बापा लागला यावर. बापा दौलता पित्या समरता सांगितल्याप्रमाणे माडी बांधली, पण बांधलेल्या माडीला सुद्धा बट्टा लागला त्यावेळेला.
बट्टा लागला काय बापा म्हणले त्या जाग्याला.
म्हणल्यानंतर दुराईत राजा लागला बोलायला, काही भट्टा लागलाय पाहिजे स्वरावंती मला दावायला.
म्हणल्यानंतर त्या टायमाला
विचार स्वरावंतीने मनाचा केला, मान का सुटा घातला यात्री बाबा ठिकाणाला.
आणि असं तोशी सोरावंती त्या टायमाला
जशी लात मारली चौकटीला आणि लात मारल्या बरोबर त्या वेळेला
प्रकार कोणता घडायला.
त्या सतवायाच्या जोरावर, सतवायाच्या जोरावर, सतवायाच्या जोरावर, सतवायाच्या जोरावर. जशी लात मारली स्वरावंतीने स्वतः त्या बाबा ठिकाणाला मारल्याबरोबर छावणीत मारलेला वरच्या बाजूला चौकटीला
चंदनाचा दिवस त्या टायमाला
खाली पडल्या बरोबर यात्री बाबा ठिकाणाला लागली होती बोलाय त्या वेळेला.
काय बोलत होती त्या टायमाला.
बापा दौलता ह्यो बघा भट्टा म्हणल्यानंतर अंतरित बघितलं सुतार पंचाळाच्या बाण त्या वेळेला
नेत्रानं पाहिलं त्या टायमाला
आणि बोलायला लागली त्या वेळेला राजा आता शिक्षा करणार म्हणल्यानंतर त्या सुतार पंचाळाचा बाण त्या वेळेला
काय करत होता त्या टायमाला.
त्या हात या होता जोडत जोडत पाया होता परत, हात या होता जोडत जोडत पाया होता परत. राजाला त्या राजाला बोलायला लागला, बोलायला लागला लागला सांगायला लागला. सत्वधारी मग गंगाव, सत्वधारी व गंगा मग बघायला बघायला पट्टा लावला माडीला. विचार मनाचा केला सुतार पंचायतचा बाळ धावत पळत राजाजवळ आला, पाया लागला पडायला, माफी लागला मागायला, राजा लागला होता बोलायला.
तर काय बोलत होता त्या सुतार पंचाळाच्या बाळांना.
कशाच्या कारण केलं तर सांगितलं पाहिजे मला त्या वेळेला. म्हणल्यानंतर सुतार पंचायतचा बाळ लागला बोलायला. सात ताला माडी बाजूला मागितली स्वरावंतीने आठिंग्या मनाला चिव म्हणली तर चिन्ह नाही, काव म्हणला तर कावळा नाही, अशा जाग्याला कसली सत्व झाली स्वरावंती बघायचं होतं आम्हाला, म्हणून कसला बट्टा लावला त्या वेळेला.
म्हणल्यानंतर त्या टायमाला
माफी असावी मला म्हणल्यानंतर राग आला स्वरावंती स्वरावंती बोलती त्या सुताराच्या बाळाला.
सत्व बघायसाठी माझा बट्टा लावलास, पण शाप घे तुझ्या वाट्याला. जो पत्रू चंद्र सूर्य आहे तो पत्रू जानवर राहील तुझ्या गळ्याला. म्हणून करता शाप दिला त्यावेळेला.
होय. पांचाळाच्या बाळाला
कोड्या पडला होता सर्वाला त्या वेळेला. आणि राजा दुराईत आपल्या लाडक्या लेकीला
काय लागला होता बोलायला,
त्या बोलायला लागला लागला वेळा, सांगायला लागला लागला. मग माडीला माडीला मग माडीला माडीला. विचार मनाचा केला त्यावेळेला आणि राजा दुराईत त्या गंगा सोरावंतीला
लागला होता बोलाय त्या टाइमाला.
माडी तर बांधून तयार झाल्या, बायका नावाची तर माडी बांधल्या, पण बट्टा लागलाय माडीला.
म्हणल्यानंतर त्या टाइमाला
जर माडी बाई सोरावंती सीताळ करायची असेल आणि माडी सोजीवळ करायची असेल तर काय पाहिजे करायच्या वेळेला
तर काय केलं पाहिजे बापा सांगा म्हणली मला.
म्हणल्यानंतर गंगा सोरावंती स्वतः आपल्या बापाला त्या वेळेला
काय बोलत होती त्या टाइमाला.
त्या बोलायला लागली व सांगायला लागली. विचार मनाचा केला त्यावेळेला सोरावंती माडीला वाटता लागला. सांगतो बापा ऐका तुम्हाला त्यावेळेला, जर माडी बापा जर सोजवळ करायची असेल, शीतळ करायची असेल तर
म्हणल्यानंतर त्या टाइमाला सात नदींचं पाणी पाहिजे आणायला
माडी पाहिजे धुवून घ्यायला. त्यावेळेला माडी धुवून घेतल्यानंतर या माडीमध्ये 7 दिवस सप्ताह पाहिजे चालायला.
अशी लागली होती बोलायला.
बापाला सांगितलं, बापानं बोलवून घेतलं आपलं भूत त्या वेळेला आला सुद्धा लागला सांगायला. सोरावंतीनं सांगितलंय तुझं 7 नदीचं पाणी आणायचं,
आणायचं या किरदारवाडी जंगलाला टंग्या वानाला
माडी धुवून सोजवळ करायची, 7 दिवस सप्ताह करायचा आणि झाला की सांगत त्यावेळेला.
जायचं मला त्या टाइमाला.